हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर जोक्स. बायको, मी तुमच्यासोबत बोलणार नाही. नवरा, ठीक आहे, नको बोलू. ते तरी माहिती करून घेणार की नाही? बायको, का नाही बोलत? नवरा, नाही, मी तुझ्या निर्णयाचा आदर करतो. शामू, काल माझ्या बायकोने विचारलं, माझ्यात आणि चंद्रात काय फरक आहे? शामू, मी म्हटलं चंद्र फक्त पंधरा दिवस वाकडा होतो, तू रोजच. पप्पा, तुझं रिपोर्ट कार्ड कुठे आहे? मुलगा, शेजारच्या काकाकडे दिलंय. पप्पा, का रे? मुलगा, त्यांना पण हसायला काहीतरी पाहिजे होतं ना.
有人。
बायको, अहो मला माझ्या आईने चार दिवसासाठी घरी बोलावलं आहे. नवरा, अगं चार दिवस नको जाऊ, चांगलं महिनाभर राहा. बायको, नको, माझ्या आईला बोलावून घेते महिनाभर. नवरा मनातल्या मनात खुश होऊन, आता मला सोडून माहेरी जायचं नाही. सगळ्याच मुली फॅशन म्हणून नखं वाढवत नाहीत. काही मुली लसूण सोलता यावं म्हणून पण वाढवतात. एकदा मन्याला त्याचे जुने शिक्षक रस्त्यात भेटतात. मन्या, सर ओळखलत का मला? सर, हो ओळखलं ना, एकोणीसशे सत्त्याऐंशी ची बॅच ना? तीन महिन्याची शिकवणी फी बाकी आहे तुझी. तूफानी बारिश में आधी रात को एक आदमी पिज्जा लेने गया. पिज्जा वाला, आप शादीशुदा हो क्या? आदमी, साले ऐसे तूफानी में कौन सी माँ अपने बेटे को पिज्जा लाने भेजेगी? चिंगी पार्लरमध्ये जाऊन मेकअप केल्यानंतर. चिंगी, चला जाऊयात. मन्या, मॅडम माझे लग्न झाले, इथं माझ्या बायकोसोबत आलो आहे. चिंगी, अरे नीट पाहा ना, मीच आहे तुझी बायको. नवरा, अगं आपल्या संसारात माझ्याबरोबर आनंदी तर आहेस ना? बायको, होय, मी तर आहे आनंदी, पण तुम्ही एवढे आनंदी कसे आहात? खरा आनंद तर तेव्हा व्हायचा जेव्हा सर म्हणायचे, तू नाही, तुझ्या मागचा उत्तर सांगेल. पाऊस पडत नाही म्हणून बेडकाचं लग्न करतात. आता परिस्थिती अशी आहे की त्या बेडकाचा घटस्फोट घेतल्याशिवाय पाऊस काय थांबायचा नाही.
सा सार जीवनाचे. आणि बंड्याला अवॉर्ड मिळाला. गुरुजी, सांग बंड्या, बायकोची सरळ साधी व्याख्या काय आहे? बंड्या, गुरुजी, आदल्या दिवशी कितीही भांडण झालं तरी दुसऱ्या दिवशी नवऱ्याला टिफिन बनवणाऱ्या स्त्रीला बायको म्हणतात. वर्गाने टाळ्या मारताच गुरुजींनी धावत येऊन बंड्याला घट्ट मिठी मारली. तुम्हाला इंग्रजी येत नसेल तर टेन्शन घेऊ नका. इंग्रजांना मराठी येत नव्हतं. जय महाराष्ट्र. कमी पगार सांगावा तर लोक हसतात, जास्त पगार सांगावा तर लोक उसने मागतात. मग साला कळतच नाही, इज्जत वाचवावी की पैसा. तर मंडळी, तुमच्या भरभरून प्रतिसादामुळे माझे चॅनल दोन महिन्यातच मॉनिटाईज झाले. असं अशीच साथ राहू द्या. धन्यवाद. व्हिडिओला एक लाईक करा, सबस्क्राईब करा.